हां, hello friends, today we learn to present the recipe Banana Delight. Banana Delight, केळ्याचे शिकरण ही कृती आज आपण बघायची आहे. First we take banana. First action, कृती, peel the banana. Peel the banana, केळ्याची साल काढायची. Second, put the peel in a dustbin. Where is dustbin? Dustbin कुठं आहे? डस्टबिनमध्ये साल टाकायची, नाहीतर पाय घसरून पडण्याची शक्यता आहे. Cut the banana into pieces. Cut to banana into pieces. त्या केळ्याचे तुकडे करायचे, पीस करायचे. काय करायचे? तुकडे करायचे. त्यानंतर then add a spoonful of sugar. Sugar साखर, स्पून चमचा, चमच्याने साखर आपण टाकलेली आहे. Pour some milk on it. Milk दूध, दूध आपण त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. Stir it with the spoon. हे मिक्स करायचं आहे, हलवायचं आहे. Stir it with the spoon. Then ready our recipe Banana Delight. आपली ही बनाना डिलाइट केळ्याची शिकरण ही कृती काय झालेली आहे? पूर्ण झालेली आहे. Now we eat it up. आपण हे सगळ्यांनी मिळून आता काय करूया? खाऊया. Okay, thank you.